रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत आजच्या कांदा आवकेची माहिती. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते आज फुल साईज कांद्याचे बाजारभाव तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. त्या खालोखाल सुपर कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम सुपर कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर पाहूयात आजच्या आवकेची माहिती. तर मित्रांनो, लासलगाव येथे आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत दोनशे चव्वेचाळीस वाहन लाल कांद्याचे आलेले आहेत. तर खात चोपड्याचे पस्तीस वाहनांची आवक लासलगाव येथे आलेली आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे एकशे पंचावन्न वाहनांची आवक ही सकाळी आठ वाजेपर्यंत आलेली आहे. तर मुंबई येथे ब्याऐंशी कांदा गाड्यांची आवक आज आहे. सोलापूर येथे एकशे पासष्ट गाड्यांची आवक आज आहे. तसेच बेंगलोर येथे एकतीस हजार सहाशे चौतीस गोण्यांची आवक आज आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी सदुसष्ट गाड्यांची आवक ही आज आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.